अंधश्रद्धेमुळे महिला प्रगतीपासून वंचित, ज्योती आदाटे. अंधश्रद्धेच्या माध्यमातून महिलांना अज्ञातात ठेवण्याचे काम सुरू आहे. त्यामुळे महिला या प्रगतीपासून वंचित राहत आहेत. त्यामुळे त्यांना अंधश्रद्धेच्या जोखडातून मुक्त करण्यासाठी त्यांच्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्याची गरज आहे, असे प्रतिपादन अंधश्रद्धा निर्मूलन समिती व प्रबोधन मंचच्या जिल्हा कार्याध्यक्षा ज्योती आदाटे यांनी केले. कुपवाडमधील शिवशक्तीनगर येथे गणेश जयंतीनिमित्त महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम पार पडला. यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून आदाटे बोलत होत्या. त्या म्हणाल्या, महिला या परंपरेने अंधश्रद्धा जोपासत आल्या आहेत, परंतु त्यांच्या माध्यमातून पुढच्या पिढीवर अंधश्रद्धा संस्कार होत असतात. मुलेही पुढे अंधश्रद्धा बनतात, त्यामुळे त्यांचीही प्रगती खुंटते. पुढची पिढी सक्षम घडवायची असेल तर महिलांनी वैज्ञानिक दृष्टिकोन स्वीकारून स्वावलंबी बनले पाहिजे. तसेच या पुरुषप्रधान संस्कृतीत महिलांना दुय्यम स्थान तर असतेच, परंतु आपण महिला पण काही कमी नाही. अशा कार्यक्रमांना जाणीवपूर्वक सौभाग्यवती असलेल्या महिलांनाच बोलावून हा कार्यक्रम करतो. यातून कळते की आपल्यातच किती विषमता आहे. हळदी कुंकूचा आणि सुहासनीचा काडीमात्र संबंध नाही, ते एक सौंदर्याचे लक्षण आहे आणि या निमित्ताने आपण एकत्र येऊन विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी सहभागी होत असतो. परंतु आपण काय करतो, ठराविक महिलांनाच बोलावून भेदभाव करतो आणि आपल्या अस्तित्वाचा अपमान आपणच करतो, हे चुकीचे आहे. त्यामुळे सर्वच महिलांना बोलावून या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. तसेच वाण म्हणून महापुरुषांची छोटी छोटी पुस्तके वाटा, तरच खऱ्या अर्थाने परिवर्तन होईल. यावेळी या समितीच्या संघटक प्रियंका तुपलोंडे तसेच बाबासाहेब मुंजे, दीपक वेदफाटक, संतोष काळेल, प्रकाश गायकवाड, सर्जेराव पवार, अनिल कोळी, प्रकाश मोरे, शारदा माने, उज्ज्वला वाघ तसेच भागातील नागरिक उपस्थित होते.